हा, मला तेच म्हणायचं. हा, सीबीएसई बोर्डला जाते.
हम्म.
बऱ्याच मुलांना शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, पण त्या कोण ह्या चौकटीमध्ये काही लोकांना माहिती आहे. शिवाजी महाराजांचा काय
हा? का दमलीस?
ह्या सिंहगडाची गोष्ट माहिती
औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर,
हे नाव का पडलं?
कशामुळे?
लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून ही भूमी पवित्र केली. आणि तानाजी मालुसरे मरण पावले. त्यांच्या स्मरणार्थी, त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्याला चारशे वर्षापूर्वी आठवण म्हणून तानाजी मालुसरेंची देह समाधी सिंहगडावर बांधली. आणि ऐंशी वर्ष शेलार मामानी उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड पवित्र झाला, स्वराज्याचा भगवा.
तानाजी मालुसरे यांची समाधी.
जिजाऊ होत्या राजगडाला, जिजाऊ साहेब होत्या राजगडाला, राजगडाला संदेश पोचला आणि जिजाऊन म्हटलं, राजे तुम्हाला दे, मी जाऊ शकतो गडाला, माझा लाडका कोंढाणा सोडला. गडातला गड गेला, गडातला गड गेला, स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला. ताना माझा सिंहासारखा सिंह लढला. अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले, मावळ्यांनो, आजपासून महाराज म्हणाले या गडाचं नाव गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा धन्यवाद.
जय शिवराय, जय जय सो.